नमस्कार शिक्षक बांधवांनो, सत्रात आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शालेय संस्कृती व शालेय प्रक्रिया. हा विषय केवळ प्रशासकीय नाही, तर तो विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देणारा आहे. शाळा म्हणजे फक्त एक इमारत नव्हे, ती असते एक विचारांची प्रयोगशाळा, जिथे घडतो मुलांचा मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक विकास. शालेय संस्कृती म्हणजे नेमकं काय? ती म्हणजे शाळेतील मूल्यं, संवाद, परंपरा, शिक्षकांचा दृष्टिकोन आणि विद्यार्थी व इतर घटकांमधील संबंधांचे जिवंत प्रतिबिंब. ही संस्कृती घडते मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि स्थानिक समुदाय यांच्या सहभागातून. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संबंध हे विश्वासावर आधारलेले असायला हवेत. जेव्हा शिक्षक विद्यार्थ्यांना ऐकून घेतात, समजून घेतात आणि प्रोत्साहित करतात, तेव्हाच खरी शालेय संस्कृती घडते. शाळेची संस्कृती ही मूलभूत मूल्यांवर आधारलेली असते. सत्य, शिस्त, समता, सहकार्य, करुणा या मूल्यांचं दैनंदिन निर्णयांमध्ये प्रतिबिंब पडायला हवं. आता आपण वळूया शालेय प्रक्रियांकडे. शालेय प्रक्रिया म्हणजे शाळेतील नियोजित, नियमित आणि उद्दिष्टपूर्तीकडे नेणाऱ्या क्रिया. उदाहरणार्थ, शैक्षणिक वेळापत्रक, अध्यापन, मूल्यमापन, पालक संवाद, शाळा व्यवस्थापन, शालेय सुरक्षा, पोषण आहार, स्वच्छता उपक्रम आणि बरेच काही. या सर्व प्रक्रिया जर पारदर्शक असतील, विद्यार्थी केंद्रित असतील, तरच त्या शाळेच्या संस्कृतीला समृद्ध करतात. उदाहरणार्थ, जर मूल्यमापन ही प्रक्रिया केवळ परीक्षांपुरती मर्यादित न ठेवता विद्यार्थ्याच्या वर्तन, सहकार्य, कला आणि संवाद कौशल्यालाही महत्त्व देते, तर ते संपूर्ण व्यक्तिमत्व घडवतं. शालेय संस्कृती आणि प्रक्रिया या परस्परावलंबी आहेत. प्रक्रिया ठरवते काय करायचं आणि संस्कृती ठरवते ते कसं करायचं. शिक्षक हे फक्त शिकवणारे नसतात, ते असतात शाळेच्या संस्कृतीचे शिल्पकार. त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांवर दीर्घकालीन परिणाम होतो. शाळा ही विद्यार्थ्यांसाठी एक सुरक्षित, प्रेरणादायी आणि आत्मसन्मान वाढवणारी जागा असावी, हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 स्पष्टपणे सांगते. त्यासाठी आपल्याला आपली दृष्टी बदलावी लागेल. अधिक समावेशक, सहकार्यशील आणि विद्यार्थी हिताचे दृष्टिकोन घडवावे लागतील. आजच्या सत्राच्या शेवटी चला, आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया. मी शिक्षक म्हणून माझ्या शाळेत अशी कोणती कृती करू शकतो जी विद्यार्थ्यांसाठी शाळेला अधिक सुसंवादात्मक, समजूतदार आणि आनंददायी बनवेल? आपला एक छोटा बदल विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा मोठा फरक घडवू शकतो. धन्यवाद.